ठिकठिकाणी बैल बघा गाडा ओढण्यासाठी तयार आहेत. बगाडाचा गाडा. गुलालात रंगलेली बैल आहेत बघा ही. दिसते का? चालू. मित्रांनो, बगाड रेडी आहे आणि पाच मिनिटात निघणार आहे. हे बघा.
चला, हे पहा, या ठिकाणी ज्या काही सूचना दिल्या जातील त्या सूचनांचं तंतोतंत पालन करायचंय. पाचच मिनिटात ते पाच ते दहा मिनिटात या ठिकाणी बैल जुंपून गाडा हलवला जाईल. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व भाविकांचं kavathe यात्रा कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी या आज बगाडाच्या दर्शनाचा लाभ घेण्याकरिता दूर दूरवरून या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. अशा सर्व मंडळींचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्यामुळे सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, गाडा गावात पोहोचल्यानंतर सर्वांनी आपल्या नाथसाहेबांच्या मंदिराकडे उपस्थित राहायचंय. यात्रा कमिटी त्यांचं मनपूर्वक आभार मानतं. ज्या भाविकांना या ठिकाणी देणगी द्यावायची असेल त्यांनी कृपया माईकपाशी संपर्क साधायचा आहे. उपस्थित असणारे सर्व kavathe गावचे ग्रामस्थ तसेच kavathe गावचे विविध पदावर बाहेर कार्यरत असणारे सर्व नोकरदार मंडळी.
चांगलं माहित असलेला बोलवा कोणाला तरी बोलणार चांगलं.
हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे? सध्या आपण आहोत कवठे गावी आणि महाराष्ट्रात फेमस असं कवठे गावचं बगाड असतं, तेच बघण्यासाठी आज आपण इकडे आलेलो आहोत. आणि हे kavathe bagad नवसाला पावणारं बगाड म्हणून देखील ओळखलं जातं. तर तुम्ही बघू शकता लांब तिकडे पाठीमागे बगाड बाहेर निघते, रस्त्याला लागते. तर आपण आलो आहोत, छोटी गँग हाय करा.
हाय.
तर बघूया पुढचा प्रवास कसा होतोय, बघत राहा. बाबा. मित्रांनो, बैल उधळा खतरनाक.
एवढ्या लोकांनी कंट्रोल केलाय त्याला. ए शपथ, शिंगाला पकडलं आता त्याला. असलं खतरनाक आहे. लय खतरनाक. शपथ. लहान मुलगा वाचलाय मगाशी. खतरनाक थरार आहे मित्रांनो, खतरनाक.
अ फोटो का टाकते का?
ठीक आहे, शिंग बघायचे खतरनाक आहे.
हो, आमचे फोटो काढायचे जाऊ.
अडकलं ना? काय नाही, ते आलं ना वर रस्त्यावर तर आलं ना. हा बोल ना.
बैल मागे सारा.
आला बैल इकडे अडकलाय व- तारत, तिथे तारत अडकलाय ना रे. हा
उजव्या साईडची तारणी वडून धरा.
काढतील काढतील ते है ना.
शंकर बापूचं कुठं आहे?
ते तारेमुळे प्रॉब्लेम झाला रे.
त्यानंतर बाबुराव हरिवडेरे यांचा कुठं आहे?
काय त्यांना माहिती. जरा थांबवा थांबवा, माग गडबड करू नका. बैल व्यवस्थित फिरवून घ्या, नाही तर वांड सोडा जरा,
सोडला ना, सोडला बैल
वांड सोडा जरा.
हा ना, सोडला सोडला बैल है ना. तो तारच अडकला होता मित्रांनो तिथं. ठीक आहे मित्रांनो, बगाड थोडं पुढे गेलंय, आपण इथे थांबलोय थोडं शेतात. अरे हे कुत्रं आलंय चावायचं बिवायचं आपल्याला यार. हे बघ हे बघ हे बघ हे बघ. तर आता आपले हे फॅमिली मेंबर्स आहेत, सर्वांनी हाय करा, हाय करा, हाय.
हाय हाय.
कसं वाटतंय बगाडाचा अनुभव, काय काय कसं वाटतंय, किती दिवसांनी आलात?
खूप छान. खूप छान आहे आणि आम्ही खूप दिवसांनी आलोय. आठ वर्षानंतर आम्ही आज बगाड बघायला आलेलो आहे आहोत. त्यामुळे आज खूपच बगाडाचा अगदी जवळून आनंद आम्ही घेतलेला आहे.
ओके,
तुम्ही कसा घेतला? मुलांनी पण खूप छान घेतला आनंद, मस्त. छान.
मावशी
मी एकशे एक रुपया दिला.
अरे वा, देणगी दिलेली आहे ना. ठीक आहे, चला आता पुढे जाऊया आपण.
पुढे जाऊया, पुढे चला.